मध्यंतरीच्या काही घटनांमुळे ठाणे शहर पोलिसांच्या प्रतिमेवर थेट बोट ठेवलं जाऊ लागलंय. याच दरम्यान ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या मुख्य कार्यालयात बसलेल्या अभ्यागत व्यवस्थापन प्रणालीने आता पोलीस अधिकाऱ्यांच्या वागणुकीचीही कसोटी लागणार आहे. मुख्यालयात पोलीस अधिकाऱ्यांना कामानिमित्त भेटीसाठी येणाऱ्या नागरिकांचा अभिप्राय हा महत्त्वाचा असल्यानं त्या अभिप्रायात चांगल्या वाईटाचा शेरा अधिकाऱ्यांबाबत मारता येतात. ही प्रणाली 15 एप्रिल 2025 पासून सुरू झाल्यापासून मंगळवारपर्यंत 3091 नागरिकांनी आपली नोंदणी केली आहे. तसंच 48 जणांनी फक्त अभिप्राय नोंदवला आहे. त्यामध्ये एका नागरिकानं एका पोलीस अधिकाऱ्याबाबत असमाधानकारक असा शेरा मारून नाराजी व्यक्त केल्याची बाब समोर आली आहे. तर दुसरीकडे सद्यस्थितीत आयुक्तालयातील सर्वच पोलीस ठाण्यात स्वागत कक्ष असून तिथे नोंदवहीत नागरिकांची नोंद केली जाते. तीच नोंदवही येत्या काळात कालबाह्य होऊन तिथेही अभ्यागत व्यवस्थापन प्रणाली बसवण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या या प्रणालीद्वारे अभ्यागतांना त्यांचा मोबाईल फोन नंबर, पत्ता, संबंधित पोलीस ठाणे तसंच कोणत्या अधिकाऱ्यांना भेटायचं आहे ही माहिती संगणकामध्ये भरावी लागते. तसंच ज्या अधिकाऱ्यांना भेटायचं आहे त्यांचे स्वीय सहाय्यक, वाचक यांना लगेचच मोबाईलद्वारे नोटिफिकेशन्स जाणार आहे.